नवे दानवाडमध्ये आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी. नामा होता उपवाशी, देवे गरुड धाडीला, वेगी बालाविले त्याला, राही म्हणे पांडुरंगा. कोणी बोलाविले सांगा, ऐसा भक्तराजनिका, दाशी जनीचा आत्मसखा. महाराष्ट्राचा आराध्य दैवत लाडक्या पंढरीनाथ आणि विठू माऊलीचा वरदहस्त आपल्या सर्वांवर सदैव हीच प्रार्थना. नवे दानवाडमध्ये आज आषाढी एकादशी औचित्य साधून गावातील वारकरी आणि विठ्ठल मंदिर व मारुती मंदिरापासून दिंडीला सुरुवात केली. नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यावेळी ठिकठिकाणी महिला भगिनींकडून पाणी घालण्यात आलं. दिंडी समाप्तीनंतर माजी सरपंच संजय धनगर व सचिन आंबुपे यांच्याकडून वारकरी यांना प्रतिवर्षीप्रमाणे शाबू, खिचडी, केळी, दूध देण्यात आलं. दिंडीमध्ये गावातील वारकरी, महिला भगिनी, तरुण मंडळाचे कार्यकर्ते, भक्त मंडळी सहभागी झाले होते. या प्रसंगी ॲडव्होकेट राहुलराज कांबळे, सज्जन सिंग राजपूत, महादेव बेरड, पिंटू कुंभोजे, नाना आंबुपे, जालंधर भापकर, शहानूर गवंडी, ज्ञानेश्वर नरमळे, शिलेदार सर, ग्रामपंचायत सदस्य सरिता जाधव, पूनम साळुंखे, पंचायत समिती माजी सभापती दीपाली परीट, सुनील पाटील, वैभव धनगर, चोपदार श्रीकांत बेरड, बेरड, प्रकाश परीट व गावातील वारकरी भक्त मंडळी, नागरिक उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.